भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनाच दिनानिमित्त उपस्थित महामहिम राज्यपाल आचार्य देव्रतजी आपले लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी उपाध्यक्ष अण्णाबेन सोडे मंत्री संजय राठोड मंत्री मंगलप्रभात लोडा मंत्री आशिष शेलार मंत्री संजय शिरसाट आनंदराज आंबेडकरजी नरेंद्र जाधवजी श्री कालिदास कोळंबकरजी राहुल शेवाळे संजय बनसोडे सर्व व्यासपीठावरील सन्मान्य मान्यवर महापालिकेचे आयुक्त आहेत त्याचबरोबर अन्य सर्व मान्यवर अमित साटमजी आणि नागसेन कांबळे भारतीय संविधानाचे शिल्पकार प्रज्ञासूर्य युगप्रवर्तक महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी विनम्र अभिवादन करतो परमपूज्य बाबासाहेबांच्या पवित्र स्मृतींना अभिवादन करण्यासाठी त्यांच्या कार्यापुढे नतमस्तक होण्यासाठी राज्यभरातून देशभरातून जगभरातून आपल्यासारखे लाखो अनुयायी या अशा चैत्यभूमीवर दाखल झालेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर युगपुरुष आहेत समतेचे पुजारी आहेत डॉक्टर आंबेडकर बाबासाहेब हे भारतीय स्वातंत्र्याचा आणि समतेचा सूर्य आहे या सूर्य व सूर्याला वंदन करण्यासाठी आपण सगळे या ठिकाणी जमलो आहे हा सूर्य महाराष्ट्राच्या अंगणात जन्मला होता ज्याच्या तेजाने संपूर्ण विश्व तेजोमय झालं अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आपल्या समाजावर प्रचंड मोठे उपकार आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी उभारलेला लढा मानवमुक्तीचा लढा होता समता बंधुता न्याय स्वातंत्र्य आणि लोकशाहीचा लढा होता बाबासाहेबांचं जीवन आणि त्यांचे विचार म्हणजे धगधगता अंगार होता मात्र या महामानाचं हृदय अपार कारुण्याने भरलेलं होतं आणि भगिनीनो डॉक्टर बाबासाहेबांचं जीवन म्हणजे ज्ञानाच्या बळावर अन्या अन्यायाविरुद्ध केलेला अभूतपूर्व संघर्ष होता खरं म्हणजे या ठिकाणी ज्या समाजानं त्यांना पाणी नाकारलं त्या ते समाजात त्यांनी शिक्षणाचं महत्त्व ओळखलं अत्यंत हलाकीत अपमान सहन करून त्यांनी ज्ञानसाधना केली जगातील सर्वश्रेष्ठ विद्वानांच्या पंक्तीत आपलं स्थान बाबासाहेबांनी निर्माण केलं त्यांच्या जीवनातून आपल्याला एकच शिकवण मिळते ती म्हणजे शिक्षण हाच सर्वात मोठा आपला आधार आहे आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेबांनी आपल्याला दिलेला शिका संघटित व्हा संघर्ष करा हा त्रिसूत्री मंत्र आजच्या काळातही तितकाच महत्त्वाचा आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं सर्वात मोठं योगदान म्हणजे त्यांनी देशाला सर्वोत्तम अशी भारतीय संविधान आपली घटना अर्पण केली हे संविधान केवळ कायद्याचं पुस्तक नाही आहे तर ते न्याय स्वातंत्र्य समता आणि बंधुता या चार स्तंभावर उभी असलेली भारताच्या लोकशाहीची पायाभरणी आहे आपण कल्पना केली ज्या व्यक्तीला जीवनात इतके अन्याय सोसावे लागले त्या व्यक्तीने ज्या राष्ट्रासाठी संविधान लिहिलं तेव्हा त्यात बदल्याची भावना आणि देश द्वेष नव्हता मत्सर नव्हता प्रत्येक भारतीयाला सन्मानाने जगण्याचा हक्क देण्याची उदात्त भावना त्यांच्या मनामध्ये होती आणि म्हणून बाबासाहेबांचं कार्य हे एका विशिष्ट समाजापुरतं मर्यादित नव्हतं ते संपूर्ण मानवमुक्तीचं कार्य होतं असं म्हणायला लागेल आपल्याला बाबासाहेबांनी आपल्या ज्ञानाचा उपयोग तळागाळातील दुर्बल वंचित आणि उपेक्षित समाजाला सशक्त बनवण्यासाठी केलं त्यांनी आपल्याला स्वाभिमानाने आणि आत्मसन्मानाने जगण्या जगण्याचा संदेश दिला अधिकार दिला सुराज्य आणि स्वराज्य यांच्यातला फरक बाबासाहेबांनी नीट आपल्याला सांगितला गावागावातून खोलवर रुजलेल्या जाती भेदाची त्यांना जाण होती संकुचित जातीय धार्मिक किंवा राजकीय अन्य स्वार्थासाठी त्यांनी राष्ट्रनिष्ठा कधीही बाजूला ठेवली नाही आणि म्हणून स्वातंत्र्यानंतर कायदा मंत्री म्हणून सत्तेत सहभागी होताना कास्ट फेडरेशन काढताना धर्मांतराची घोषणा करताना अशा महत्वाच्या जीवनप्रसंगी सतत त्यांनी राष्ट्रनिष्ठा जागृत ठेवली त्यामुळे खऱ्या अर्थाने ते राष्ट्र पुरुष ठरले महामानवाचा पदस्पर्शाने पावन झालेली सगळी जागा आहे आणि म्हणून या जागेत आपण जमलेलो आहोत बाबासाहेबांनी मानवतेचा धर्म आपल्याला शिकवला दीक्षाभूमी किंवा चैत्यभूमी मिल इथे होणारं भव्य दिव्य स्मारक ही स्थळं जी आहे राज्यासाठी नाही तर आपल्या देशासाठी भूषण ठरतील आणि म्हणून मिल इथं जगाला हेवा वाट वा असं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक उभारण्यात येत आहे आज आपण केवळ एका महामानवाचं स्मरण करत नाही तर संपूर्ण भारताच्या विवेकाचा आणि स्वाभिमानाचा हा जागर आहे हा माणुसकीच्या धर्माचा सोहळा आहे काल देखील चेंबूरला एक भीमज्योतीचं त्या आयोजन करण्यात आलं विचारांची भीमज्योत कायम तेवत राहील आणि म्हणून अनेक ठिकाणी बाबासाहेबांचे स्मारकं होत आहेत यातून सर्वसामान्य लोकांना प्रेरणा मिळते ऊर्जा मिळते न्याय शेवटच्या माणसापर्यंत पोहोचला पाहिजे ही भावना बाबासाहेबांच्या मनामध्ये होती आणि म्हणून पद दलितांचं स्फूर्ती व आशास्थान असलेल्या अशा या महामानवाला त्यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त सहस्त्रकोटी अभिवादन करतो आणि ज्ञानसंपन्न युगंधराच्या आठवणींना आपण स्मरण करूया मिळून आपण सारे समता प्रस्थापित करूया जय हिंद जय महाराष्ट्र जय भीम देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका